आज पिंपरी चिंचवड शहरातल्या सन्माननीय नगरसेवक, आजूबाजू पदाधिकाऱ्यांचे आणि नेत्यांचे प्रवेश झालेले आहेत. अजूनही लोक संपर्कात आहेत आणि त्याच्यावर आमचे शहराध्यक्ष आदरणीय शत्रुघ्न बापू काटे त्याच्या त्यांच्या संपर्कात आहेत. योग्य वेळी त्यांच्याशी चर्चा करून आमचे शहराध्यक्ष त्याच्यावर निर्णय घेतील, पण अजून लोक प्रवेश करतील.
अ, हा सर्जिकल स्ट्राईक म्हणायचा की मास्टर स्ट्रोक म्हणायचा? कारण दोन प्रेस नोट आलेले आहेत.
तर असं सर्जिकल स्ट्राईक, मास्टर स्ट्रोक हे सगळं म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेचा प्रभाव, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा प्रभाव, मग देशात आदरणीय पंतप्रधान, लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी नरेंद्रभाई असतील किंवा आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, यांच्या नेतृत्वाचा प्रभाव, पक्षाची विचारधारा आणि आपण सगळं पाहतोय, बिहारची निवडणूक झाली या बाकी सगळ्या निवडणुका, लोकांचा भारतीय जनता पार्टीवर वाढत असलेला विश्वास असंच म्हणावं लागेल. त्याच्यामध्ये
खरं तर हे सगळे आपल्याकडे नाराजी आहे पक्षामध्ये.
नाही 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 नाराजी म्हणायचं म्हणता यायचं नाही त्याला. तो आमचा अंतर्गत कौटुंबिक विषय आहे, तो आम्ही आमचे शहराध्यक्ष ते व्यवस्थित हे करतील, त्याला
हे सगळेजण आपल्याच उमेदवारांचा सगळेजण प्रचार करतील एकदम.
करतील शंभर टक्के करतील.
आणि आता जे प्रवेश होणार आहेत त्यात पुन्हा एकदा अजित पवारांच्या गटातले काही आपल्याकडे येतील.
नाही, असं नाही सांगता येत, पण चर्चा आता प्रदेश आमच्या शहराध्यक्षांची चालू आहे. शहराध्यक्ष त्याला असं करतील बरोबर.
कटुता होऊ नये असं एक मुख्यमंत्री म्हणाले होते, तर गोडवा टिकून राहील आपल्या पक्षात.
हा, काय नाही नाही गोडवा राहील, कटुता बिलकुल होणार नाही, कारण शेवटी ज्याचा त्याला निर्णय घ्यायचा अधिकार आपल्याला दिलेला असेल, त्यामुळं प्रॉब्लेम नाही.